प्रतिमा रूपाने मंचावर उपस्थित असलेले महापुरुष आणि मंचावर उपस्थित असलेले विद्वान मंडळी, वैचारिक मंडळी, अनुभवी मंडळी आणि मंचासमोर उपस्थित असलेला हा जनसमुदाय, आमचा समाज बांधव, सर्वांना नमस्कार. भाषण देणं हा माझा पण पिंड नाही आहे. माझं स्वतःचं असं परिचय आहे की मी जिल्हा परिषदला काम करतो, लिपिकवर्गीय. भाषण मला पण देता येत नाही, पण ह्या विषयाच्या अनुषंगाने बोलावं लागतं, अधामधात नाव घेतलं जातं, उभं केलं जातं. तर मी भंडाऱ्याला असतो. हे जी AKHIL DHIWAR SAMAJ VIKAS SAMITI आहे हा बऱ्याच लोकांसाठी नवीन विषय आहे. हा जरी आम्ही प्रत्यक्षात तीन वर्षापासून जिल्ह्यामध्ये काम करत आहोत, भंडारा आणि गोंदिया, याचं जे लॉन्चिंग करण्यात आलं ते बावीस जून दोन हजार एकवीसला करण्यात आलं, लिगली अधिकृतरित्या. या समितीला कालच तीन वर्ष पूर्ण होऊन आज चौथा वर्ष प्रारंभ झालेला आहे. तर आपल्या जिल्ह्यातील अर्जुनी, सडक अर्जुनी जो तालुका आहे तेथील जो गाव आहे गिरोला, तेथील आमचे जे मार्गदर्शक आहे मुख्य योगेशजी दूधपचार सर, प्राध्यापक आहेत ते आणि गोंडवाना युनिव्हर्सिटीला लेक्चरर आहेत. त्यांची ह्या विषयावर मागील जवळपास दहा बारा वर्षापासूनचा अभ्यास आहे त्यांचा हा. तर दोन हजार वीसच्या कोरोना कालावधीमध्ये त्यांनी हा जो विषय आहे हा आम्हा मंडळींना दिलेला आहे, समितीला. हा जो लिटरेचर दिलेला होता सर्व हा सॉफ्ट कॉपीमध्ये दिलेला होता, पेनड्राईव्हमध्ये, जे कॅम्प्युटरवर आपण वाचू शकतो वगैरे वगैरे. आणि त्यांचं म्हणणं होतं की हा जो लढा आहे हा भंडारा गोंदिया जिल्ह्याचा लढा आहे. तर हा जो माझा अभ्यास आहे आतापर्यंत जमा केलेला एवढ्या वर्षाचा, हे सर्व लिटरेचर मी तुमच्याकडे सोपवत आहे आणि ते समोर एक्झिक्युशन करण्याची महाराष्ट्र सरकार असो वा केंद्र सरकार असो ह्या सर्वांसोबत कम्युनिकेशन करण्यासाठी ते सर्व मटेरियल त्यांनी आमच्या समितीला सोपवलं. तेव्हा समिती नव्हती. मग तो लिटरेचर आम्ही बघितला. त्यांनी जे बारा ते अठरा मुद्द्याचा जे प्रस्ताव बनवला होता सेंट्रलसाठी आणि स्टेट गव्हर्नमेंटसाठी, ते कशा पद्धतीचं आहे, काय आहे. मग आम्ही जी मंडळी आहो त्या मंडळींनी बरेच लिटरेचर, बरेच पी डी एफ आणि ते जे लिटरेचर त्यांनी दिलेलं आहे सर्व इंग्लिशमध्ये आहे, पूर्ण वन टू वन इंग्लिशमध्ये आहे. आणि समितीने जो प्रस्ताव सादर केलेला आहे मुंबईला आणि दिल्लीला, तो प्रस्ताव पण पूर्ण इंग्लिशमध्ये आहे. ते जवळपास दोनशे बारा पेजचा प्रस्ताव आपण मुंबईला सादर केलेला आहे आणि त्याच जवळपास एक महिन्यामध्ये दिल्लीला सुद्धा सादर केलेला आहे. त्या पत्राच्या अनुषंगाने सेंट्रल गव्हर्नमेंटने सुद्धा आपल्यासोबत कम्युनिकेशन केलेलं आहे आणि स्टेट गव्हर्नमेंटकडून सुद्धा कम्युनिकेशन चालू आहे. आजच्या डेटमध्ये आपण मागच्या आठवड्यापर्यंत सुद्धा त्यांचा पाठपुरावा करत आहोत, करणार आहोत. ह्या ज्या ताई आल्या होत्या यांनी म्हटलं तुमच्यासाठी कोण लढणार, तर तुम्हालाच तुमच्यासाठी लढावं लागेल. मी आवर्जून सांगतो, मी कधी कधी खूप अग्रेसिव्ह भूमिका घेतो. मी जिल्हा परिषदचा कर्मचारी आहे, मी वीस वर्षापासून ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये काम करतो. माझं पोट भरलं आहे, सर्व सर्व आहे माझं. मला म्हणजे तिथं जाऊन काम करण्याची काहीच आवश्यकता नाही, पण एक माझी जबाबदारी समजतो मी. ज्या जातीच्या भरोश्यावर मी नोकरीला लागलो त्या जातीसाठी काम केलं पाहिजे, ज्या प्रवर्गाच्या भरोश्यावर लागलं त्या प्रवर्गासाठी सुद्धा काम केलं पाहिजे. ह्या समितीचं माझ्याकडे जरी सचिवचं पद असेल, पण त्याच्या अगोदरपासून माझ्याकडे विदर्भाचं व्हीजेएनटीचा जे अखिल भारतीय संघटन आहे दादा इरांजीचं, त्यांचा आज तिकडं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सत्काराचा कार्यक्रम आहे पंच्याहत्तर वाढदिवसाच्या निमित्तानं, ते सुद्धा काम आहे माझ्याकडे. म्हणजे पूर्ण व्हीजेएनटीचं जे एवढी ए बी सी डी आहे, जेवढ्या जाती आहेत, आपण म्हणतो की देशामध्ये आजच्या डेटमध्ये पंधरा करोड संख्या आहे व्हीजेएनटीची, तर त्याचंसुद्धा काम आहे माझ्याकडे. पण बुधपचारे सरांनी जेव्हा तो मटेरियल आमच्याकडे दिला आणि एक सोशल जबाबदारी, सहानुभूती म्हणा किंवा सर्व जबाबदारी म्हणा, ज्याच्या भरोश्यावर मी लागलो, ज्याच्या भरोश्यावर माझं पोट भरते त्या समाजासाठी काम केलं पाहिजे, मी केलं पाहिजे की नाही पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो, आता मी तुमच्यासमोर उभा आहे, माझं इंटेन्शन काहीच नाही आहे ह्याच्यामध्ये. काय असतं, संघटन चालवताना विषय मांडत असताना त्याचं इंटेन्शन बघितलं जाते. हा व्यक्ती जो आला इथं याचं इंटेन्शन काय आहे. माझं काहीच इंटेन्शन नाही आहे. मला नोकरीला वीस वर्ष झाले, अजून पंधरा वर्ष नोकरीमध्ये आहे मी. कुठपर्यंत समाजासाठी पुरीन, कुठपर्यंत कामं करीन मला माहिती नाही. जेव्हापर्यंत आहे मी समाजाच्या आरक्षणासाठी तुमच्यासाठी सदैव शंभर टक्के काम करणार. या अर्जुनीमधली जी दोन चार मंडळी आहेत ते बघत असतात, मी जे जे त्यांना पोहोचवता येईल, थोडंसं चुकलं तर ते मी करेक्शन करून देतो. काल जसं मी करेक्शन करून दिलं तसं जे माहिती सांगायची ते सांगण्याचा प्रयत्न करतो. खूप लिटरेचर आहे, एवढं लिटरेचर आहे वाचू शकत नाही, डोकं काम नाही करत. मी कालच रात्री अध्यक्षांना मेसेज टाकला, माझं डोकं काम नाही करत बरोबर म्हणून. एवढं लिटरेचर आहे कोण वाचणार. ही जी मंडळी आहे अर्जुनीची दोन चार जणांची, त्यांनी पण समितीला, जिल्हास्तरीय समितीला त्यासाठी सहकार्य करावं. तर ह्या समितीबद्दल सांगायचं झाल्यास सांगितलंच मी की तीन वर्ष झाले, चौथं वर्ष लागलं आणि ही एक अधिकृत सम समिती आहे, याची नोंदणी झालेली आहे. या समितीचं बँकेचं पासबुक आहे, या समितीचं अकाउंट आहे, या समितीचं सर्वच प्रोसिजर जे आहे लिगली आहे.
ही समितीच का? कारण तुम्हाला माहीत आहे समाजाच्या नावाखाली किंवा प्रवर्गाच्या नावाखाली दोन तीन संघटना कामं करतायत. त्या संघटनेचं अनेक वर्षापासून कामकाज सुरू आहे. पण हा जो आरक्षणाचा विषय आहे, आम्ही स्टेट गव्हर्नमेंटसोबत जो कम्युनिकेशन करतो, सेंट्रलसोबत जो कम्युनिकेशन करतो, ते सर्व करण्यासाठी काहीतरी लिगल पाहिजे आपल्याजवळ, म्हणून ह्या समितीची निर्मिती करण्यात आलेली आहे. ह्या समितीची म्हणजे आजच्या डेटमध्ये तेरा लोकं आहेत, त्याच्यामध्ये चार लोकं पी एच डी आहेत. तुम्हाला एक नाव माहीत असेल बऱ्याच लोकांना, दिशाताई गेडम ह्या ज्या गोंदियाच्या आहेत, त्या पण ह्या समितीच्या कार्यकारिणीच्या पदाधिकारी आहेत. संज स्वतः योगेश दुधपचारे सर या कार्यकारिणीचे सदस्य आहेत. अभ्यासक मंडळी आहे. सांगायचा उद्देश म्हणजे मी नोकरी पेशा माणूस आहे, मी पण या समितीमध्ये आहे, अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, आम्ही चार पाच जण नोकरी पेशा माणसं आहोत. तर आम्ही जेवढं करण्याचं ताकद लागत तेवढं करतो आम्ही. आणि आज आम्ही तुमच्यासमोर आलो किंवा तुमच्यासमोर बोलत आहोत किंवा तालुक्याने जे आम्हाला बोलवलं आहे जिल्ह्यातून तुम्ही इथं या, तर आम्ही खाली हातानं नाही आलो, आम्ही तुमच्याजवळ प्रेझेंटेशन घेऊन आलेलो आहोत. तुम्हाला ओसी दाखवू शकतो जी दोन हजार एकवीसला सादर केली मुंबईला, दोन तीन ठिकाणी, मंत्रालयामध्ये केली, कमिशनमध्ये केली, संबंधित डिपार्टमेंटला केली, त्याचप्रमाणे दिल्लीला सुद्धा ते सबमिशन केलेलं आहे. आणि हे जे करताना आम्ही कुठल्याच समाज बांधवापर्यंत गेलो नाही, कुठल्याच तालुक्यात फिरलो नाही, कुणाला पैसे मागितले नाही. ही जी आमची ठराविक मंडळी आहे पाच सहा जणांची, त्याच मंडळींनी पूर्ण मेहनत घेतली, मेहनत घेत आहोत, मेहनत घेऊ नंतर. ह्या समितीचं ऑफिस एक लिगल ऑफिस ॲड्रेस दाखवावं लागतं, ते माझ्याच घरी ऑफिसचा ॲड्रेस दाखवलेला आहे. सर्व डॉक्युमेंटेशन, त्याचं जे कॉपीज वगैरे ते सर्व कार्यालयात उपस्थित आहे, उपलब्ध, म्हणजे माझ्याच घरी उपलब्ध आहे. हे सर्व पद्धतीचं जे आहे चांगल्या वेनं गेलं पाहिजे. आता बारा तारखेला जे त्यांनी म्हटलं होतं की एक्कावन्न लोक आले, अभिनंदन, मी मागच अभिनंदन केलं होतं की बघा आम्ही या तालुक्यात पहिल्यांदाच आलो समिती म्हणून, पण सर जे आहेत, कोल्हे सर आहेत, वलतरे सर आहेत, नागपुरे सर आहेत, सर्व ज्येष्ठ आहेत ते, त्यांना खूप अनुभव आहे समाजाबद्दल, तुम्हाला माहिती आहे या गोष्टीचं. ह्यांनी जे बोलवलं आम्हाला येथे ते त्यासाठीच बोलवलं. एक हे जे पुढं करून राहिले आहेत कामं, आता बघा मी पण पाच फूटच्या ह्याच्यातच आहे, आमचे अध्यक्ष पण आहे, आमचे कोषाध्यक्ष, आम्ही तिघंजणं माणसं पाचच फूटवाले आहोत. पण जे आम्ही करून राहिलो आणि जो धंदा करून राहिलो तो मागच्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये कुणीच केलं नाही, त्या कामामध्ये आम्ही हात घातलेला आहे. आणि हा जो आरक्षणाचा काम आहे, हे रिझर्वेशनचं जे काही आहे ते तुम्हाला अध्यक्ष महोदय सांगतील, ते त्यांच्या व्यतिरिक्त मी सांगत आहे, हे ते सांगणार नाही. तर हे जे करताव आम्ही ते त्या पद्धतीनं करताव, ज्या पद्धतीनं मागायला पाहिजे त्याच पद्धतीनं मागत आहोत.
जे लोक पेपर वाचत असतील ते इतक्यातले जे पेपर आहेत ते जे आहेत त्यांचं नाव नाही घेत, मला आवश्यकता वाटत नाही त्यांचं नाव घेण्याचं. ते काय म्हणतात, हैदराबाद गॅझेट, हैदराबाद गॅझेटच्या नोंदीवरून आम्हाला तुम्ही आरक्षण द्या. ते पूर्ण महाराष्ट्रभर पसरलं आहे, देशामध्ये पसरलं आहे. तो व्यक्ती कोण आहे तुम्हाला माहीत आहे, त्याचं नाव घेण्याची आपल्याला काही आवश्यकता नाही. ठीक आहे. आमचं काय विषय आहे, त्याच्या गॅझेटच्या पेक्षा मोठं डॉक्युमेंट्स आहे आमच्याजवळ, तीस एप्रिल एकोणीसशे छत्तीसचं, त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे. जे शेड्यूल कास्टची कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीमध्ये ढिवर समाजाचा स्पष्ट उल्लेख आहे. त्याच्यामध्ये ढिमर लिहिलं आहे. तेव्हा सी पी अँड बेरॉरमध्ये तो एक पार्ट होता. आमच्या सर्वसामान्य लोकांना तो समजणार सी पी अँड बेरॉर म्हणजे. सी पी अँड बेरॉर म्हणजे तेव्हाचं सी पी अँड बेरॉर, त्याच्यानंतर मध्य प्रदेश, त्याच्यानंतर त्याच्यानंतर तो सर्व भाग, हा सर्व मिळून एक सी पी अँड बेरॉरचा प्रांत बनलेला होता. त्याच्यामध्ये भंडारा जिल्ह्याचा उल्लेख आहे. भंडारा जिल्हे जिल्हा त्याच्यामध्ये जो ढिमर समाज आहे त्याला ते आरक्षण आहे एस टीचं, शेड्यूल कास्टचं. आणि गोंदिया जिल्हा तेव्हा जिल्हा नव्हता, फक्त भंडारा जिल्हा होता. थोडीशी काहीतरी कॉन्ट्रास्ट होतं, त्यांचं काहीतरी गैरसमज तुमचा पण क्लिअर करून देतो मी. जे समितीचे नाव आहे ते AKHIL DHIWAR SAMAJ VIKAS SAMITI BHANDARA म्हटलेलं आहे, कारण ते नाव घेताना फक्त एकच नाव घ्यावं लागतं त्यासाठी. पण त्याचं जे कव्हरेज आहे ते पूर्ण ऑल इंडिया स्तरावरचं आहे. आपण ते कोडिंग केलेलं आहे तसं आपण ऑल इंडिया स्तरावर काम करू शकतो, पण तिथपर्यंत जायचं नाही आपल्याला. फक्त आपल्याला भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यासाठी काम करायचं आहे. खूप मोठी शोकांतिका आहे. तो माणूस आता हैदराबाद गॅझेटचा उल्लेख करून आरक्षण मागतोय, पूर्ण सिस्टीम हलवून टाकली आहे. तुम्हाला माहित आहे त्याचे किती आमदार आहेत, किती खासदार आहेत, किती फायनान्शियली स्ट्रॉंग आहेत. त्यांची ताकद खूप मागं वाढली होती, आता कमी झाली ताकद, कारण ते हाके जे आहेत ते हाके उभे झाले आता ओबीसीवाले, ते ते पकडून राहिले त्यांना. समजा आमचा माणूस, मी, समिती किंवा तुमच्यापैकी कोणीतरी उपोषणाला बसलं तर तुमची तेवढी ताकद लागणार नाही, मीडिया तुम तुमच्याकडे बघणार नाही मीडिया. तुम्ही धुरुकरांना लवकर संपवून जाल आरक्षणाच्या माध्यमातून, म्हणजे उपोषणाच्या माध्यमातून. तुम्ही नाही मागू शकत, ताकदच लागत नाही. सरांनी म्हटलं होतं इथं दोनशे तीनशे लोक राहतील म्हणून, जेवढे आले तेवढं समाधानी आहो आम्ही, काही प्रॉब्लेम नाही. तेवढ्या लोकांपर्यंत मेसेज गेला तरी आम्ही असं समजतो की या गोंदिया जिल्ह्याच्या कोणत्या कोणत्यापर्यंत समितीला मेसेज गेलेला आहे, या तालुक्याच्या वतीनं मेसेज गेलेला आहे आणि तो जाईल, त्याच्यासाठी ते सर्व मंडळी प्रयत्न करतील. बघा आता जे चाललं होतं काहीतरी योजनांची नावं येतात, त्याच्यामध्ये तुमची कास्ट दिसत नाही, कारण तिथं तुमचं नाव नसतं, मग भटक्या विमुक्तांचं नाव नसतं त्याच्यात. जे बनलं आहे ते फक्त एस सी आणि एस टीसाठीच बनलं आहे. त्याच्यानंतर ते ओबीसीचा विषय आहे थर्ड आर्टिकलमध्ये वगैरे. किती नुकसान झालं असेल हो पंच्याहत्तर वर्षात, पुढच्या वर्षी पंच्याहत्तर वर्ष होतात. समजा तुमचं आरक्षण अगर कायम राहिलं असतं तर किती फायदा झाला असता.
आमचं उदाहरण सांगतो, भंडारा जिल्ह्यामध्ये जे आमचं विधानसभा क्षेत्र आहे तिथं आम्ही एक स्पेसिफिक एका व्यक्तीला वोट करतो, दुसऱ्याला नाही करत, कारण तो चालत नाही कोणाला, तो दुसऱ्याला तो चालत नाही, असा फरक पडतो. पण आम्ही ते मॅडमने म्हटल्याप्रमाणे काहींनी म्हटलं की आम्ही सर्वांना चालतो, कारण आम्ही तसे आहोत, प्रामाणिक आहोत. हा जो प्रामाणिकपणाचा इतिहास आहे ते आमचे अन्ना मंडळी सांगतील, मला तेवढा त्याचं हे नाही. तर अशा प्रकारचे खूप मोठं नुकसान झालं आहे. समजा आम्हाला दोन चार वर्षात आरक्षण भेटलं तर मग हे सत्तर पंच्याहत्तर वर्षात जे नुकसान झालेलं आहे ते कोण भरून काढणार? मी ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये काम करतो, मंडळी ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये काम करतात, तर हे नुकसान भरपूर भरून काढताना बॅकलॉग म्हटलं जाते, बॅकलॉग, बरोबर ना सर? हा जो बॅकलॉग आहे सत्तर पंच्याहत्तर वर्षाचा आपला अनुसूचित जातीचा एस टी कॅटेगरीचा आमचा जो बॅकलॉग आहे तो कोण देईल? कोण बाप देईल तो? कोण बाप देईल? आमचे जे भाऊ आहेत हे बाप मानतात बाबासाहेब आंबेडकरांना. जेव्हा फादर्स डे येते तेव्हा माझ्यासारखा बाप, आमच्यासारखा बाप कोणीतरी आपल्या बाबाची फोटो पोरासोबत स्टेटसवर ठेवतो, हे नाही ठेवत. त्यांच्या स्टेटसवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतात. त्यांनी म्हटलं होतं वाचाल की वाचाल तर वाचाल म्हणून. मी सुद्धा बाबासाहेबांना वाचलं नाही, पण इतक्यातच एक नवीन एक पी डी एफ आली इंग्लिशमध्ये, मला खूप क्युरिओसिटी होती. मी चार पाच दिवस त्या पुस्तकाच्या मागं लागून तिथं कुठं काय लिहिलं आहे, आपलं काही उल्लेख आहे का, शेड्यूल कास्टबद्दल काय म्हटलेलं आहे, खूप काही वाचलेलं आहे आणि कुणीतरी उल्लेख केलेला आहे इतक्यात. त्यांना स्कॉलरशिप मिळाली म्हणून ते तिथपर्यंत गेले. त्यांचा इतिहास जे अभ्यासक मंडळी आहे त्यांनी वाचावं. आम्ही जे म्हणतो आमच्या कोणी हे नाही, आमच्या कोणी ते नाही, तुम्ही निर्माण करा, आता निर्माण केलं पाहिजे. बाकीच्या सर्व गोष्टी ते बोलतील. एवढं बोलून मी आपलं संपवतो. आणि कुणी कर्मचारी आले आहेत का? दोन चार लोक आहेत का आमचेवाले कर्मचारी असतील, त्यांनी यथायोग्य जेवढं पण थोडं द्या, दहा टक्के द्या, वीस टक्के द्या. आम्ही तर शंभर प्लसमध्ये चालतो, पूर्ण देतो आम्ही, फायनान्शियली देतो, तन मन धनानं पूर्ण प्रयत्न करतो, करत आहो, करत राहू. जिथं जिथं आमची मदत आहे. कसं आहे, मनोज केवट झाले आमचे अध्यक्ष, मी झाले, आमचे भोयर सर उपाध्यक्ष झाले, हे चार पाच जण आम्ही पूर्ण जिल्हा चालवू शकत नाही. इथली मंडळी चांगली आहे, कारण ते एक्कावन्नच्या संख्येत तिथं आले होते. आम्ही सर्व तालुक्याची जबाबदारी आणि तुमच्या माध्यमातून आम्ही गोंदिया जिल्ह्याच्या त्या कोणत्यापर्यंत पोहोचू असं एक अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण आपली रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद मखरे सर. या ठिकाणी उपस्थित जे समाज बांधव आहे त्या सगळ्यांना एक मी सांगू इच्छितो की त्यांनी आताच आपल्या मनोगतामधून या समितीचं जे केलेलं कार्य आहे ते थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. पण तुम्ही कल्पना करा की जे डॉक्टर योगेश दुधपचारे साहेबांनी जे साहित्य म्हणजे त्यांनी शोधून काढलेले सगळे कागदपत्र इंग्लिशमध्ये दिलं होतं या समितीकडे, आणि या समितीतील चार पाच लोकांनी रात्र न दिवस जागून त्याला ट्रान्सलेट केलं मराठीमध्ये, त्याला एका ठिकाणी बाइंडिंग केलं, त्याची शब्दरचना बरोबर हे केली, पत्रव्यवहार केलं. राष्ट्रीय अनुसूचित जाती जमाती आयोग आहे त्यांच्याकडे प्रस्ताव दिला, राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग आहे त्यांच्याकडे त्यांचा पाठपुरावा सुरू आहे. म्हणजे आपलं प्रतिनिधित्व असणारी जी समिती आहे हे रात्र न दिवस या विषयावर आपल्याला अनुसूचित जातीचं जे आरक्षण लागू होतं ते एकोणीसशे पन्नासला काढून टाकलं, ते मिळालं पाहिजे, याच्यासाठी ते अहोरात्र झटत आहे, आपला अमूल्य वेळ देत आहे, पैसाही खर्च करत आहे. कारण आपण समाज बांधवांकडून अद्यापही पैसे घेतलेले नाही. फक्त बारावीच्या कार्यक्रमात आपल्या तालुक्यातून काही त्या सोसायटीच्या माध्यमातून आहे किंवा जे उपस्थित होते त्यांनी आपापल्या परीतून देण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण लोकांकडून अद्याप आपण पैसा या नावासाठी घेतलेला नाही. आणि म्हणून याचं गांभीर्य समजून घ्यावं. समितीला फक्त अपेक्षा एवढीच आहे की लोक हा विषय समजून घेणे आणि त्याची व्यापक चळवळ निर्माण करणे प्रत्येक गावात. म्हणजे आपल्याला एखाद्या दिवशी आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरायची जर पाळी आली तर आपला माप त्या रस्त्यावर दिसला पाहिजे, एवढाच या समितीची आपल्याकडून अपेक्षा आहे. यानंतर या कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून लाभलेले सन्माननीय डॉक्टर माधवनजी मानकर सर, कोषाध्यक्ष AKHIL DHIWAR SAMAJ VIKAS SAMITI Bhandara यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.